Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. श्रावण महिन्यातील प्रदोषाचं औचित्य साधून येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. शिवभक्तांनी हर हर महादेवच्या जयघोषात दर्शन घेतलं. महादेवाच्या मूर्तीला आणि पिंडीला विविध धार्मिक विधींनुसार दुग्धाभिषेक, जलाभिषेक करण्यात आला. पंचामृत, बेलपत्र, फुलं तसंच भस्म अर्पण करून भक्तांनी महादेवाचं यावेळी दर्शन घेतलं. यावेळी दर्शनासाठी आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष, बेलपत्र वाटप करण्यात आले. हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेत प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
News bureau, Daksh police news,
Yeola.